आता आलेलो आता आम्ही सिव्हिलमधून. सिव्हिलमधून आलो तर इथं डेपोमध्ये आलो, नाशिक डेपो आहे. तर म्हणलं चला म्हणलं तिथं आराम करू थोडा. आणि इथं आलेलो आहोत आम्ही. जेवण केले, जेवण केले तिथं सिव्हिलमध्ये जेवण केले. आणि मग नंतर इकडं आलोय आम्ही. म्हणलं चला म्हणलं जाऊ म्हणलं इकडं बसू म्हणलं थोडा वेळ, म्हणून आलेलं आहो आता आम्ही इथं. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मग सांगा नक्की कमेंट करून. बघा हे का खूप दाटी आहे, म्हणजे जुना डेपो आहे बरं हो, ह्यो नवीन डेपो नाही. नवीन डेपोवर मग तिकडं म्हणलं नंतर जाऊ, पण सध्या इथूनच म्हणलं आपण व्हिडिओ काढून मग नंतर म्हणलं जाऊ. पहा किती या जुन्या डेपोवर किती दाटी आहे. तर आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. बघा कसे येतं ते, आहे का गेले येतं पूर्ण डेपो पहा इकडं गर्दी. आता लग्न निघले, कोणी सोयरकीला जाते, कोणी लग्नाला जाते, लेकरं शाळा शिकायला जातात, कोणते पेपर द्यायला जातात. असे आता भरपूर तर की हे जुनं आहे तर इथे एवढी दाटी आहे, तर मग तिकडे किती असतात तेवढी माहिती नाही. तिकडला पण व्हिडिओ टाकी नक्की बघा मग. कमेंट करा, लाईक करा. पहा, पण इकडं नाही उन्हाचं दिसत नाही बरोबर, म्हणून इकडूनच दाखवतो तुम्हाला. कशी वाटते तुम्हाला दाटी? भरपूर दाटी आहे इकडं, ऐका पाहताय ना तुम्ही, बघा मात्र नक्की पहा, नक्की पहा माझा व्हिडिओ किती दाटी आहे. तुम्हाला नाशिकची दाटी म्हणजे गर्दी तुम्हाला दिसन आहे का? गर्दी दिसल माझ्या बहीण भावांनो. मला करमत नव्हतं, दोघं पण शिलमध्ये गेले.
सिव्हिलमध्ये गेले दोघे पण. आणि मग आलो इथं. सिव्हिलमध्ये गेल्यावर म्हणलं थोडे चला म्हणलं घराकडे जायपर्यंत. तर इथं बसू म्हणलं थोड्या वेळ. काय करावं मग घरी जाऊनच. घरी जाऊनच काय इकडं बसलं आपलं. थोड्या वेळ इकडं करमते पण. आणि इकडं बरं वाटते. गाड्या भरपूर येतात. नाही का? पण ऊन आहे, उन्हाच्या आणि तिकडं चांगलं चांगलं दिसत नाही म्हणून मी दाखवत नाही. पण तिकडं भरपूर गाड्या लागलेल्या पण दिसत नाही उन्हामुळं. मग मी तुम्हाला का मी नुसती मंडळी दाखवून राहिली. कसे की म्हणजे उन्हात चांगले दिसत नाही म्हणून मी दाखवत नाही तिकडे. इकडे तुम्हाला दाखवते भरपूर. पण पहा, लग्नाची जाती, सोयरकीला जाती, कोणी बहिणीच्या घरी, कोणी आईच्या घरी, कोणी भावाच्या घरी असं जातात ना, मग त्याच्यामुळं जाती कुठं राहते. हे आवडलं. लाईक कमेंट करा. काय करावं मग? काय चालू आहे? आमचं तर काय ना बाबा, असं दवाखान्यात जायचं यायचं, नंतर जायचं, दोघं जातो आणि दोघं येतो. कमेंट करा तेव्हा मला कळन की आमच्या घरचे दिसतात आता तुम्हाला की कुठे येतं म्हणून बसेल. हा बा, ते बसेल आहे ते तिथं. हे दुकान दुकान आहे. हा काय हो? कुंकड यायचं आता? इथं का हो?
ते लेकरू लढत आहे ती बाई म्हणे बस बस म्हणून. ते खाली उठतेच नाही.
म्हणून म्हणलं बाबा, काहून आले इकडं?
हा.
म्हणून म्हणलं इकडं काहून आले बाबा?
नाही नाही, इकडं काय हे करायचं बाई काय.
हो.
थांबा ना, उद्या जरा समजा. एवढ्या गाड्या येतात तरी पण एवढी गर्दी, खूप गर्दी राहते बा. तिकडं ऊन दिसते म्हणून तिकडं नाही जास्त दाखवत. घेण्यासाठी पण दुकानं भरपूर. ती बाई आहे ना, ती तिचं लेकरू रडून राहिलं होतं, त्याच्यामुळं आमच्या घरचे तिथून उठून इथं आले. आता ती लेकरू रडू राहिलं होतं, मग त्यांना वाटलं बा बसा ताई म्हणा तिथं तुम्ही, मी तिकडं जातो. खूप गर्दी आहे, पण अशा गर्दीत मी दागिन्याची वस्तू चोराची मज्जा, दागिने चोरायची. भरपूर मज्जा राहते. नाशिकची गर्दी. गाड्या जेवढं पहा गर्द्या, गाड्या जेवढं बसले तेवढेच, गाड्या जेवढं तेवढेच. 9 झाले.